Navratri चालू आहेत आणि उपवाससुद्धा, आणि त्या उपवासामध्ये जर असं काहीतरी गोड पदार्थ मिळाला तर कोण उपवास नाही पकडणार.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? उत्तम ना? तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि रंग पिवळा, आणि या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते, म्हणून मी आज बनविते उपवासाचा अननसाचा शिरा. अननसाचा जर शिरा बनवायचा असेल तर इथे एक लक्ष घ्या, एकतर अननस हे पिकलेलं असावं, अडकच्चं किंवा कच्चं नसावं, कारण शिरा आंबट बनतो. जर पिकलेला आणि गोड असेल ना तर शिरा खूप छान बनतो, तर शिरा खूप सुंदर लागतो आणि चवीला ते अननसाचे मध्ये मध्ये जे तुकडे येतात ना दातामध्ये, ते खरंच खायला खूप छान लागतात. आणि त्यामध्ये जर उपवासाचा शिरा असेल तर एकदमच छान. आणि यामध्ये मी प्रमाण सांगितले आहे, त्याप्रमाणे तुम्ही केलात तर तुमचा उपवासाचा शिरा कधीच फेल जाणार नाही. तर वेळ न घालवता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. आता आपण हा अननस कापून घेऊया.
अननसाचं वरचं भाग आपण काढून घेऊया आणि त्याच्या वरची जी सालं असतात ती सुद्धा आपण कापून घेऊया.
आणि याच्या आतमधलं जे हे असतं ना काळं काळं, ते सुद्धा आपण सुरीने काढून घेऊया.
आता आपण अननसाची कापं करून घेऊया आणि कापं करून झाले की ते सुरीने एकदम बारीक चिरून घेऊया. एक एक करून आपण इकडे अननसाचे कापसुद्धा केलेले आहेत. आता आपण हे सुरीने एकदम बारीक चिरून घेऊया. त्याआधी अननसाचं वरचं जे साल आहे ते अजून बाकी आहे, ते काढून घेऊया, नंतरच आपण बारीक चिरून घेऊया. इकडे आपलं वरचं सालसुद्धा काढून झालेलं आहे. आता आपण ह्याला एकदम बारीक चिरून घेऊया. अननसाचा शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक वाटी वरीचं तांदूळ घेतलेलं आहे, म्हणजे भगर बोलतात, एक वाटी साखर, एक वाटी साजूक तूप, एक चमचा वेलची पावडर आणि दीड वाटी अननसाचे काप. आता एका कढईमध्ये दोन चमचे तूप घालून त्यामध्ये आपण हे अननसाचे काप किंवा अननसाचे तुकडे शिजवून घेऊया. पूर्ण नरम होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अननस शिजेपर्यंत आपण वरई भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी तूप घातलेलं आहे. ते गरम झालं की त्यामध्ये वरई घालूया आणि वरईला चांगली परतवून घेऊया. एकदम मस्त खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. जोपर्यंत तिचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. साधारण आपल्याला इथे वरई सात ते आठ मिनिटे मंद गॅसवर भाजून घ्यायची आहे. इकडे तुम्ही बघू शकता छानपैकी रंग सुद्धा बदललेला आहे.
आणि खमंग सुवास सुद्धा सुटलेला आहे. आता आपण यामध्ये घालण्यासाठी गरम पाण्याची तयारी करूया. तर त्यासाठी मी इथे तीन वाट्या गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे आपला अननस सुद्धा मस्त नरम झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण या वरईमध्ये गरम पाणी घालूया. गरम पाणी घालताना थोडे लांबच राहा, नाहीतर हे पाणी अंगावर उडण्याची शक्यता असते. चांगलं ढवळून घ्या आणि ढवळलं की झाकण देऊन सहा ते सात मिनिटे मंद आचेवर शिजवून द्या. तुम्ही इकडे बघू शकता छानपैकी शिजलेलं सुद्धा आहे. आता आपण यामध्ये एक वाटी साखर घालूया आणि या साखरेला एकदम एकजीव करून घेऊया. आता आपण त्यावर झाकण देऊन ते शिजवून घेऊया. इकडे आपली पाच मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता काय मस्त वरती तूप आलेलं आहे आणि छानपैकी साखर सुद्धा विरघळलेली आहे. एकदम मस्त ना हलवासारखा वाटतो. आता आपण ह्यामध्ये आपण शिजवलेलं अननस घालूया आणि हे सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यासोबत एक चमचा वेलचीची पूड सुद्धा घालूया आणि दोन्ही हे एकत्र एकजीव करून घेऊया. या अननसामुळे या शिऱ्याला काय मस्त रंग सुद्धा आलेला आहे आणि जर तुम्ही हा बनवलात ना घरी तर चव पण काय अप्रतिम लागते आणि कलर तर बघा काय सुंदर दिसतोय. आता आपण यामध्ये काजू घालण्यासाठी तळून घेऊया. तर मी इथे पंधरा ते वीस काजू तळून घेणार आहे आणि त्याचा रंग सोनेरी येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. छानपैकी रंग सुद्धा आलेला आहे. आता आपण हे काजू शिऱ्यामध्ये घालूया.
ओतून घेऊया. आपला छान असा पायनॅपलचा उपवासाचा शिरा तयार झालेला आहे.
आवडला रीत तुला? हं?
हा.
रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त राहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खाऊ.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू. धन्यवाद.